बजरंग दल विश्व हिंदू परिषदेच्या वतीने नेरळमध्ये शौर्य दिन व श्रीमद भगवद्गीता जयंती उत्साहात. सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिरात पन्नासपेक्षा अधिक जणांनी केले रक्तदान. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनी आणि समर्थ सेवा मंडळ नेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम जन्मभूमी येथे दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी बाबरी ढाचा पाडताना प्राणपणाने लढलेल्या कारसेवकांच्या शौर्याचे स्मरण करत शौर्य दिन व श्रीमद भगवद्गीता जयंतीनिमित्त नेरळ येथील धारप सामाजिक सभागृहात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी नेरळ परिसरातील व कर्जत तालुक्यातील विविध भागातील युवकांनी सामाजिक बांधिलकी जपत देशसेवेचा एक भाग म्हणून या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्या दरम्यान सकाळी नऊ ते दुपारी अडीच वाजेपर्यंत सुमारे पन्नासपेक्षा अधिक जणांनी रक्तदान केले. रविवार दिनांक सात डिसेंबर रोजी नेरळ येथील धारप सभागृहात आयोजित रक्तदान शिबिरात माया ब्लड सेंटर बदलापूर यांच्या माध्यमातून रक्त संचलित करण्यात आले. आयोजित रक्तदान शिबिराला विश्व हिंदू परिषदेचे ॲडव्होकेट दीपक गायकवाड, सायनाथ श्रीखंडे, संग्राम सलगर, प्रसन्न खेडकर यांसह किरण ठाकरे, मंगेश मस्कर, नरेश मसने, राजाभाऊ कोठारे आदींनी विशेष उपस्थिती लावली. तर ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी, ॲडव्होकेट प्रज्ञेश खेडकर, मनीष भगत, भावेश भगत, कुणाल काळेकर, संकेत कराळे, अक्षय माळी, प्रवीण बाबरे, अमोल भडसावले आदींनी विशेष मेहनत घेतली.
सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जे बाबरी मशीद ढाचा पाडला गेला आणि श्रीमद भगवद्गीता जयंती या पाव याचे पावन पावन औचित्य साधून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनी आणि श्री समर्थ सेवा मंडळ नेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य रक्तदान शिबिर नेरळ धारप हॉल इथं आपण आयोजित केलेलं आहे. याला समाजाने उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. या आजच्या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की महिलांनी सुद्धा हिरिरीने याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि आम्हाला अशीच अपेक्षा आहे की प्रत्येकाने जर आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली तर हीच खरी मोठी देशसेवा आहे आणि यातूनच उन्नत प्रगत अशा देशाची निर्मिती होते.